उद्देशानं बाजार समितीची निर्मिती करण्यात आलेली आहे, ती बाजार समितीच बंद पडलेली आहे, पडीक अवस्थेमध्ये आहेत गेल्या तीन वर्षापासून. आणि या बाजार समितीला काही माहितीचा अधिकाराअंतर्गत माहिती मागितली तर ते माहिती देण्यास स्पष्ट टाळाटाळ करतात, वेगवेगळे कारणे देतात कागदोपत्री, आणि फोन केला तर संध्याकाळी येऊन भेटा असं उत्तर देतात.
समितीमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी खरेदी विक्री करायला ज्या काही जागा उपलब्ध आहेत त्या जागामध्ये व्यवहार हा शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा झाला पाहिजे. परंतु खऱ्या अर्थानं जर बघितली तर ते आता शेतकऱ्याच्या बाजूनं आहे असं वाटत नाही. जे काही प्लॉट आहेत ते अलीकडच्या काळामध्ये अनेक धनदांडग्यांनी खरेदी केलेले आहेत, भाडेपट्ट्यांना देत आहेत, अनेक त्याच्याकडे सरकारने गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. निश्चितपणानं याबाबत मी सभागृहामध्ये आवाज उठवेल.
Dharashivच्या उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीकडे तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून बाजार समिती गेल्या कित्येक महिन्यांपासून ओसाड निर्मनुष्य पडली आहे. याला जबाबदार कोण? या विषयाला अनुसरून एन टी व्ही न्यूज मराठीनं चार दिवसांपूर्वी सविस्तर बातमी प्रदर्शित केली होती. यावर महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री, पणन मंत्री, विद्यमान विधान परिषद आमदार तथा रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी बातमीची दखल घेत लवकरच तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सभागृहात विषय घेणार असल्याबाबत वक्तव्य केलंय. सदाभाऊ खोत यासाठी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांनी. शेतकऱ्यांचे शेतीमाल विक्रीमध्ये लूट होऊ नये, शेतमालाला योग्य आणि किफायतशीर भाव मिळावा, तो मिळण्यासाठी लिलाव पद्धतीत स्पर्धा व्हावी आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाचे पैसे मिळण्याची हमी देता यावी यासाठी महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री नियम अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये अस्तित्वात आला. पण खरंच यातून शेतकऱ्यांना लाभ होतोय का? काबाड कष्ट करूनही शेतकरी मोठा सधन न होता शेतकऱ्यांच्या शेतमालावर व्यापारी आणि दलाल गडगंज श्रीमंत होत आहेत. उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून कित्येक महिन्यांपासून बाजार हा ओसाड दिसून येतोय. तालुक्यात बाजार समिती असूनही तालुक्यातील शेतकरी शेतीमाल विक्रीसाठी दुसऱ्या जिल्ह्यात जात आहेत. असे नानाविध शेतकऱ्यांशी निगडीत विषयांवर माजी कृषी राज्यमंत्री, विधान परिषद आमदार तथा शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांच्याशी सविस्तर चर्चा यावेळी एन टी व्हीनं केली आहे.
राज्यातल्या बाजार समित्या या खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं एक व्यापारपेठ म्हणून उभा केल्या गेल्या. उमरगा बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी खरेदी विक्री करायला ज्या काही जागा उपलब्ध आहेत त्या जागामध्ये व्यवहार हा शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा झाला पाहिजे, परंतु आपण सांगितलं तसं जर होत नसेल तर ही निश्चितपणानं गंभीर बाब आहे. कारण शेवटी शेतकरी हा काय व्यापारामध्ये येऊ शकत नाही, कारण त्याचा शेती हा उद्योग आहे आणि एक व्यापाराची एक साखळी असते आणि कोणताही उद्योगपती काही तो त्याचा स्वतःचा माल विक्री करत नसतो. शेवटी ती एक साखळी आहे आणि ही साखळी खऱ्या अर्थानं जर बघितली तर ती आता शेतकऱ्याच्या बाजूनं आहे असं वाटत नाही. आणि म्हणून मी पणन खात्याचा मंत्री असताना म्हटलं होतं की याच्यामध्ये सुद्धा स्पर्धा असली पाहिजे. खाजगी बाजार समितींना आपण मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिली पाहिजे. जो स्पर्धेमध्ये टिकेल तो पुढे जाईल. परंतु अनेक बाजार कमिटीमध्ये जे काही प्लॉट आहेत ते अलीकडच्या काळामध्ये अनेक धनदांडग्यांनी खरेदी केलेले आहेत, भाडेपट्ट्यांना देत आहेत. अनेक बाजार कमिटीमध्ये तर अशी अवस्था आहे की रहिवासी तिथं राहायला गेलेले आहेत आणि यामुळे एक शेतकऱ्याच्या हक्काची बाजारपेठ याच्यामुळं कुठंतरी ते विस्कळीत होत आहे आणि हे चित्र योग्य आहे असं मला एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून वाटत नाही. याच्याकडे सरकारने गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. निश्चितपणानं याबाबत मी सभागृहामध्ये आवाज उठवेल.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.